असा काय अविश्वास आहे दोन पक्षांमध्ये आपापसात असेल तर, की ते अजून आम्ही एकत्र आहोत हे घोषित करत नाही, कुठेतरी माशी शिंकते आहे. मग त्यांनी एकदा ते ठरवावं, एकमेकावर विश्वास आहे की नाही, अविश्वास आपापसात आहे की नाही, दोघं एकत्र येण्याची हिंमत, शब्द वापरतोय मी, आहे की नाही, तर त्यांनी एकदा ठरवावं. त्यांनी एकदा ठरवून घोषित केले, शंभर प्रश्न विचारीन मी, शंभर सोडणार नाही बिलकुल. बापू आमचे मार्गदर्शक आहेत, वरिष्ठ सहकारी आहेत. तिसरा घटक म्हणजे विजय. विजय म्हणजे यश, नाही तर विजय नावाचा कोणतरी असेल.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
दुधनीला सभा आहे निवडणुकीची. बापू आमचे मार्गदर्शक आहेत, वरिष्ठ सहकारी आहेत, त्यांना भेटणं, दुधनीच्या सभेला जाणं आणि मेहनत करणे. विषय त्याच्यावर मी जाहीर काय वक्तव्य करू? आमची जी कार्यपद्धती आहे त्या पद्धतीनेच तिकीट वाटपाचा विषय असतो. ती पद्धती अन्य कुठल्याही पक्षापेक्षाही लोकशाही मार्गाने आहे. आमच्याकडे जिल्ह्याच्या बैठका होतात, तालुक्याच्या बैठका होतात, निरीक्षक येतात, विभागीय स्तरावर चर्चा होते, त्यानंतर प्रदेश स्तरावरच्या बैठका होतात, सर्वे होतात, माननीय मुख्यमंत्र्यांचे सर्वे होतात, प्रदेशाध्यक्षांचे होतात. आमची अशी प्रक्रिया आहे, ती मल्टी लेअर आहे आणि त्यामुळे यात कोणावरही अन्याय होऊ नये असा आमचा प्रयत्न. बघा, आमचा विस्तार आणि भारतीय जनता पक्षाबद्दल लोकांच्या मनात असलेलं वाढणारं प्रेम याचा अर्थ आम्ही आमच्या कार्यकर्त्याला दुखवू असा नाही. त्यामुळे या दोन्हीचा समतोल पाळला पाहिजे. मूळ भाजप कार्यकर्ता असेल तोही संरक्षित, त्यालाही मजबूत आणि पक्ष वाढणंही आवश्यक, या दोन्हीचा समतोल करू. नाही, मुळामध्ये आत्ताच मी मालवणमधून आलेलो आहे, सिंधुदुर्गातून. मी तिथेही म्हटलंय की रवींद्र चव्हाण आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, रवींद्र चव्हाण आमचे नेते आहेत, रवींद्र चव्हाण हे कर्मठ कार्यकर्ते आहेत. रवींद्र चव्हाण यांनी केलेली पक्षासाठीची मेहनत ही अतुलनीय आहे. अवाजवी, अवांतर आणि अनाठाई असा कुठलाही त्यांच्यावर आरोप करणं, त्यांच्याबद्दल वक्तव्य करणं आम्ही सहन करू शकत नाही. भारतीय जनता पार्टीला हे मान्य नाही, ही आमची भूमिका. निवडणुकांच्या प्रचारामधनं अशा पद्धतीची वक्तव्य समोर येत आहेत, याबद्दल जनतेत चर्चा, जनभावना जरूर, याचा विचार महायुतीचे आम्ही सर्व नेते करतोच आहोत. निवडणुका आहेत, प्रत्येक पक्ष आपली निवडणूक लढवतोय आणि त्या त्या ठिकाणच्या असलेल्या मुद्द्यांवर विरोधकांना काही स्पेसच मिळू नये सर्वसाधारण महायुतीत आम्ही लढायचं ठरवलंय, तरी काही ठिकाणी विरोधकांना स्पेस मिळूच नाही या अर्थाने सुद्धा काही वेळेला वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या जातात. यातना स्वतःचा उमेदवार, स्वतःचा पक्ष जिंकला पाहिजे यासाठी एक एक मुद्दे मांडले जातात. लोकशाहीमध्ये या पद्धतीच्या, हा लोकशाहीचा महोत्सव आहे निवडणूक म्हणजे, तर या सगळ्यात हा शिमगा होतो तो टाळला तर बरा. मुंबई महापालिकेमध्ये आणि सर्वसाधारण महापालिकेमध्ये सगळ्याच ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढायची असाच आमचा निर्णय, अशीच आमची भूमिका आहे. राहता राहिला ह्या विधानाबद्दल मी एवढंच म्हणेन की ते नंबरचा विषय आहे. दोन डिसेंबर, मी काही अंकगणिताचा विद्यार्थी नाही आहे, मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी आहे. पण एका घटकात दुसरा घटक मिळाल्यावर काय तिसरं येतं तो माझ्या अभ्यासाचा विषय. तिसरा घटक म्हणजे विजय, विजय म्हणजे यश, नाही तर विजय नावाचा कोणतरी असेल. कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यावर अन्याय व्हावा अशी आमची भूमिका नाही. कार्यकर्त्यांनाच बरोबर घेऊन, आमच्या नेतृत्वाला बरोबर घेऊन पक्ष वाढावा ही सर्वसाधारण भूमिका आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकूनच आम्ही निर्णय करू आणि करतो, एवढंच मी म्हणतो. मुळात त्यांना घोषित कसं करू द्या, ते एकत्र आहेत. जवळपासचा काय अर्थ नसतो निवडणुकीत, जवळपासला काहीच अर्थ नसतो. जे होईल निर्णय त्याच्यानंतर पुढे बोलतायत. आज तरी त्यांना दोघांना असं काय आहे, अशी कुठली भीती आहे की त्यांना एकत्र यायचं तर ते घोषित करत नाहीत? असा काय अविश्वास आहे दोन पक्षांमध्ये आपापसात असेल तर, की ते अजून आम्ही एकत्र आहोत हे घोषित करत नाही? कुठेतरी माशी शिंकते आहे. मग त्यांनी एकदा ते ठरवावं, एकमेकावर विश्वास आहे की नाही, अविश्वास आपापसात आहे की नाही, दोघं एकत्र येण्याची हिंमत, शब्द वापरतोय मी, आहे की नाही, तर त्यांनी एकदा ठरवावं. त्यांनी एकदा ठरवून घोषित केले, शंभर प्रश्न विचारीन मी, शंभर सोडणार नाही बिलकुल. निवडणूक आयोगाने काय केलं पाहिजे याचे संविधानात दिशादर्शक स्पष्ट आहेत. न्यायालय, सर्व माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, माननीय उच्च न्यायालय असेल, यांचे वेगवेगळे निर्देश येणं आणि त्या पद्धतीने काम करणं ही आपली कायदेशीर अभिप्रेत कार्यपद्धती आहे. सरकार या निवडणुकीच्या व्यवस्थापनाला निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मदत करते. या सगळ्यामध्ये आज निवडणूक आयोगाने काय केलं पाहिजे याच्यावर भाष्य करणं हे मला वाटतं थोडं मला संयुक्तिक होणार नाही. पण जनभावना अशी जरूर आहे की निवडणुका वेळेत झाल्या पाहिजेत. निवडणुका झाल्या तर त्याच्याबद्दल आपण ज्या म्हणू आपण सँक्टिटी ही राहिली पाहिजे, त्या सगळ्याचं पालन झालं पाहिजे आणि अस्पष्टता असू नये अशी जनभावना जरूर आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.